आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी लाल माठ्याची भाजी ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत त्यामुळे अगदी कमी वेळात होते त्याचबरोबर ही भाजी चपाती किंवा भाकरी बरोबरही खाऊ हो शकता तर रेसिपीला आपण सुरुवात करूया लाल माठ्याची भाजी मी धुवून घेतली आणि एका कापडावर पसरून ठेवली होती त्यामुळे अशी ही कोरडी झाली आहे माठ्याची भाजी बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी इतके हे चणे घेतले आहेत तसे हे चणे आपण रात्रभर भिजत ठेवले होते तुम्हाला जर चणे पटकन भिजून हवे असतील तर फक्त गरम पाण्यामध्ये चणे घाला अगदी दोन अडीच तासात चणे भिजून तयार होतात पण असे अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण रात्रभर चणे भिजत ठेवलेले होते त्यासाठी इथे आपण एका कुकर मध्ये हे सगळे चणे काढून घेतलेले चणे भिजल्यानंतर तसा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही तुम्ही टोपामध्ये सुद्धा शिजवू हो शकता चणे बुडतील इतकं आपण साधं पाणी घातलंय खूप जास्त पाणी घालायचं नाही त्याने चणे पटकन शिजत नाही आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे झाकण लावायचं साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या तोपर्यंत ही भाजी चिरून घेणार आहोत भाजी एकदम फ्रेश आणि कोळी असल्यामुळे चिरायलाही खूप सोपी आहे फक्त अर्धी जोडी भाजी मी चिरून घेतली आहे तोपर्यंत इथे आपल्या कुकरचे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकर चांगला थंड झाल्यानंतरच आपल्याला झाकण उघडून बघायचं नाहीतर चणे कच्चे राहू शकतात हे चणे एका बाउलमध्ये काढून बाजूला ठेवूया आता कुकरमध्ये ही भाजी घालून ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि यावर झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकर चांगल्या थंड झाल्यानंतर ही भाजी एका भांड्यात काढून घ्यायची आणि चमचेने असं भाजीने स्मॅश करून घ्यायचं भाजी चांगले जा। स्मॅश केल्यावर ह्यात शिजवलेले चणे घालून मिक्स करून घ्यायचे आहे फायनली आपण आता भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करू यासाठी एका कढाईमध्ये आपण दोन चमचे तेल चांगले कडकडीत गरम करून घेतलं आहे तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी चार ते पाच ठेसून घेतलेले लसूण पाकळ्या घेतलेले आहेत हे सुद्धा आपण तेलावर छान परतून घेणार आहोत इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला ह्यावर छान परतून घ्यायचा आहे तर इथे अशा पद्धतीने कांदा एक ते दीड मिनिटातच कांदा छान भाजून झालेला आहे आता ह्या स्टेजला आपण घालणार आहोत पाव चमचा हिंग अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घेतलेली आहे आता सर्व हे मसाले आपल्याला छान मध्यम आचेवर मस्त परतून घ्यायचे आहे ही स्टेवी या रेसिपीमध्ये फार महत्वाची आहे आणि मस्त रंग सुंदर येतो यामध्ये आपण खोबरं कांदा लसूणचं मालवणी वाटप घालणार आहोत या मालवणी वाटपाची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे वाटप खूप जास्त घालायचं नाही अगदी चार ते पाच चमचे भाजीसाठी पुरेसे आहे आता मध्यमाचेवर साधारणतः पाच सहा मिनटं आपण याला चांगलंसा परतून घेणार आहोत तर इथे हे परतून साधारणतः पाच मिनिटं झालेली आहेत आणि मध्यमाचेवर आपण याला छान परतून घेतलंय आता या स्टेजला आपण भाजी घेतलेली आहे आता पुन्हा एकदा पाच सहा मिनटं आपण मध्यम टू हाय फ्लेमवर याला चांगलं ढवून घेणार आहोत आणि मसाले आणि भाजीला हे असे सगळे एकत्र होईल आणि मग भाजीला छान चव येते तुम्हाला जशी या भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता त्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे हा मसाला सुद्धा आपण यावर ढवून घेणार आहोत ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे असे एकत्र तळापासून ढवळत राहायचं तर इथे साधारणतः पाच मिनिट झालेले आहेत तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला अशा कन्सिस्टन्सीची भाजी आवडत असेल तर अशी भाजी तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता हाय फ्लेमवर आपण भाजीला चांगली उकळी आणलेली आहे आणि यामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे फायनली आप आपली लाल माटाची भाजी तयार झालेली आहे आणि गॅस आता बंद करूयात थंड झाल्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता थोडीशी घट्ट होते म्हणजे त्यानुसार तुम्हाला जितकं पाणी घालायचं असेल तेवढं तुम्ही घालू शकता तर आज आपण सोप्या पद्धतीत लालमाटेची भाजी बघितलेली आहे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आजच्या व्हिडिओला लाईक ला करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत